87.
टेंगे टेंगे रे टेंगे टेंगे टेंगे.
88, 88, 88,
डबल एट आला, डबल एट.
99 कधी असतोय? 99, 99, 91, 91,
हे मस्त आहे, मस्त बरं वाटलं.
91, 91, 91,
10 फक्त बाकी आहेत, 10
91, 91, 91, 9.
1, 2, 3.
आता फक्त आपल्याला 10 पाहिजेत ना?
मग झालं कंप्लीट.
फक्त 10. एक तुम्ही पण करून टाका लवकरात लवकर.
1, 2, 3, 4.
10 पाहिजे, 10.
92, 92, 93, 94, 92. एक, दोन, तीन. एक, एक, दोन, तीन, गो.
आता खरं आहे, आता तुम्ही हात नका घालू मध्ये.
1, 2, 3, go.
तिकडे पण बघायचं ना.
1, 2, 3, go.
थांबूनच राहिलं.
1,
चलो चलो चलो, जल्दी चलो.
1, 2, 3. License, license.
नाही, 10 मध्ये.
नो.
93, 94, 95, 96, 97, 99, 97,
बरं वाटलं तर. 99, 9.
97, 96, 94, 95, 95, 96, 97, 98, 9, 46, 47.
अरे फायच फक्त.
4, 96.
वा, आता खरं वाटतंय, आता खरं. खाली हात घे हा तुझे.
4,
मध्येच हात घेऊ नको. आणि बाबांकडे बघा, जेव्हा 100, 10 म्हणजे 10 झाले तेव्हा.
100.
वाव, आता झाले.
आता 99 तेव्हा.
मस्त. 99. एक, दोन, तीन, गो. आता 100, 100.
Only one.
Only one, only one, only one, only one, only one.
Yes, तुम्ही पण करा लवकर.
हा, तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
अरे यार.
चल चल, ऊपर ऊपर चल जाओ.
91, 91.
पूर्ण झाले. वाव, खूप बरं वाटलं.
एक ओ, अजून पक्की आहेत अजून.
तर सगळ्यांना खूप मस्त.
अजून 10 पक्की आहेत.
आता बोल, आता बोल. हां, थांब थांब, आता बोल तू. हं, हं, हं.
खूप खुश झालं. तर 10,000 सबस्क्रायबर झालेले आहेत, खूपच आनंद झाला आहे आणि मुलंही खूप खूप खुश आहेत. तर सगळ्यांनी खूप साथ दिली,
आणि कमेंटमध्ये
सगळ्यांनी खूप साथ दिली. महत्त्वाचं म्हणजे खूप बरं वाटतं, काय बोलावं असं कळत नाही. तर सगळ्यांना धन्यवाद, thank you, सगळ्यांचे आभार आहेत.
भार आहे.
असेच मला सहकार्य करा, सपोर्ट करा.
1, 2, 3.
पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.
छान राहा, मस्त राहा आणि आनंद राहा. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.
बाय.